लाडक्या बहीण योजनेचे श्रेय घेणारे लबाड, भास्कर जाधवांचा हल्लाबोल.
ही लाडकी बहीण योजना नाही, तर ही लाडकी खुर्ची योजना आहे. असं आहे की राज्यामध्ये एकूण 6 कोटी 53 लाख आणि 727 महिला आहेत, आमच्या महिला भगिनी आहेत. हे लोक किती जणांना ह्या लाडक्या बहीण योजनेचा, मुख्यमंत्री लाडक्या बहीण योजनेचा लाभ देणार आहेत, किती देणार आहेत याची कल्पना आहे तुम्हाला? माझ्या माहितीप्रमाणे 1 कोटी 13 लाख आणि 323 महिलांना फक्त याचा लाभ मिळणार आहे. याचा अर्थ 5 कोटी आणि 53 लाख महिलांना ह्या मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळणार नाही. आणि त्या 1 कोटी 13 लाख महिलांमध्ये तीन तिगाडा काम बिगाडा, देवेंद्र फडणवीसला देवा भाऊ तुम्ही मला योजना दिली म्हणून ते श्रेय घ्यायला जात आहेत. एकनाथ शिंदे नाथ एकनाथांचा काहीतरी वगैरे असा अनाथांचा नाथ वगैरे असे मी बोर्ड वाचले, ते घ्यायला जात आहेत. अजितदादा ते ते श्रेय घ्यायला जात आहेत.